क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि Dhanashree Varma यांच्या चाहत्यांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मनोरंजन वर्तुळात या स्टार कपल्सच्या विभक्त झाल्याच्या बातम्यांनी खळबळ उडवून दिली. त्यांच्या जवळच्या व्यक्तीने या वृत्ताला दुजोरा दिलाय. घटस्फोटाच्या अफवांमध्ये दोघांनी एकमेकांना इंस्टाग्रामवर अनफॉलो केलं आहे. युजवेंद्रने धनश्रीसोबतचे सर्व फोटोजही डिलीट केले आहे, तर धनश्रीने युजवेंद्रलाही अनफॉलो केलं आहे, पण त्यांचे फोटो डिलीट अजून झालेले नाही. मिळालेल्या माहितीनुसार घटस्फोट अंतिम आहे, फक्त औपचारिक घोषणा होणं बाकी असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान सोशल मीडियावर या चर्चा सुरू असताना Dhanashree Varma कोण आहे हे लोकांना जाणून घेण्याची उत्सुकता आहे. Dhanashree Varma एक उत्कृष्ट डान्सर आणि कोरिओग्राफर असण्यासोबतच एक प्रसिद्ध डेंटिस्ट आहे. धनश्री टीव्हीवरील लोकप्रिय डान्स रियालिटी शो झलक दिखला जा 11मध्ये दिसली होती. Dhanashree Varma या डान्स रियालिटी शोच्या अंतिम फेरीत पोहोचली होती. तिने आपल्या नृत्य कौशल्याने लोकांना वेड लावला आहे. मीडिया रिपोर्टनुसार भारतीय क्रिकेटर युजवेंद्र चहलची पत्नी Dhanashree Varma यूट्यूबवर खूप प्रसिद्ध आहे. तिच्या यूट्यूब चॅनलवर 2.5 दशलक्षाहून अधिक फॉलोअर्स आहे. धनश्रीने डान्स कोरिओग्राफीच्या माध्यमातून तिला लोकप्रियता मिळवली आहे. Dhanashree Varma करोडोंच्या मालमत्तेची मालकीण आहे. तिच्या मेहनतीने आज तिने करोडची संपत्ती मिळवली आहे. ती एक उत्कृष्ट डान्सर आहे, पण तिच्या सौंदर्याचेही लोक वेडे आहेत. धनश्री वर्माची एकूण संपत्ती $3 मिलियन म्हणजेच 25 कोटीच्या घरात आहे. धनश्री वर्माला लोक भारतीय क्रिकेटर युजवेंद्र चहलची पत्नी म्हणून ओळखतात. Dhanashree Varma तिच्या YouTube channel, Instagram, brand endorsement आणि कोरिओग्राफीद्वारे भरपूर कमाई करते. धनश्री लवकरच एका तेलुगू चित्रपटातही दिसणार आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार Dhanashree Varma आणि युजवेंद्र चहलच्या जवळच्या व्यक्तीने या जोडप्याच्या घटस्फोटाची बातमी खरी असल्याचं म्हटलंय. जवळच्या नातेवाईकांच्या मते त्यांचा घटस्फोट निश्चित आहे, फक्त औपचारिक घोषणा होणं बाकी आहे. त्यांच्या विभक्त होण्याचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही, परंतु हे स्पष्ट आहे की या जोडप्याने वेगळं जीवन जगण्याचा निर्णय घेतलाय.